दिल्लीमध्ये 2017 साली शरद पवारांसोबत आमच्या उपस्थितीत भाजपसोबत एक मीटिंग झाली होती. त्यात विधानसभा, लोकसभा व मंत्रिपदे सगळे ठरले होते, पण नंतर पवारांनी शब्द फिरवला. मी हे खरे बोलतोय. हवे तर शरद पवारांची आणि माझी दोघांचीही ब्रेन मॅपिंग टेस्ट करा, खरे काय ते कळेल, अशा शब्दात शरद पवारांवर धनंजय मुंडे यांनी निशाणा साधला. शनिवारी 27 एप्रिल रोजी लाखेवाडी येथे महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. शरद पवार यांनी पुलोदचे सरकार स्थापन करताना भाजपबरोबर हातमिळवणी केली ते संस्कार, 2014 साली भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला ते संस्कार, पहाटेचा शपथविधी त्यांच्या संमतीने झाला ते संस्कार आणि आम्ही भाजपबरोबर गेलो तर ती गद्दारी कशी, असा सवाल धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. यावेळी आमदार दत्तात्रय भरणे, जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, हनुमंत कोकाटे, प्रवीण माने, श्रीमंत ढोले, चित्रलेखा ढोळे, नवनाथ पडळकर, अतुल झगडे आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.